नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात आपण बघूया की रोजच्या संभाषणामध्ये सोपे सोपे कोणते कोणते वाक्य आपण इंग्रजीमध्ये संभाषण करत असतो मित्रांनो. तर पहिलं वाक्य आहे मित्रांनो, सावध राहा. सावध राहा, बिवेअर, बिवेअर. तर काय? So what. तर काय? So what. शांत रहा, बी क्वाईट, बी क्वाईट. खुश रहा, बी हॅपी, बी हॅपी. सांभाळून राहा, बी केअरफुल, बी केअरफुल. ते पुरेसे आहे, that's enough, that's enough. मी ठीक आहे, I am fine, I am fine. आपण I am okay असं पण म्हणू शकतो मित्रांनो. अजून काही? Anything else, anything else. तर बघा मित्रांनो, जेव्हा जेव्हा आपण संभाषण करत असतो त्या त्या वेळेला ह्या वाक्यांचा जर तुम्ही सराव केला, बोलण्याचा सराव केला आणि त्याचा अर्थ लक्षात ठेवला, तर ज्या ज्या वेळेला तुम्ही इंग्रजी संभाषण करत असतात त्या त्या वेळेला अशा पद्धतीचे वाक्य आपण बोलू शकतो मित्रांनो. फक्त तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे मित्रांनो. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी बी, बी आणि बी तीन ठिकाणी आलेलं आहे. तर बीचा अर्थ होतो मित्रांनो, बी म्हणजे असणे, बी म्हणजे असणे. ठीक आहे. तर शांत राहा म्हणजे शांत बसा, या पद्धतीने आपण शांतता ठेवा, शांत बसा. तर इंग्रजीसाठी त्याच्यामध्ये बी क्वाईट हे एकच वाक्य आहे मित्रांनो. खुश राहा, बी हॅपी म्हणजे आनंदी असा, असणे याचा अर्थ आनंदी असा किंवा आनंदी राहा. तर बीचा अर्थ राहणे, असणे या अर्थाने आपण घेत असतो मित्रांनो. सांभाळून राहा या ठिकाणी सुद्धा बी आहे. केअरफुल या ठिकाणी सांभाळून म्हणजे या ठिकाणी केअरफुल म्हणायचं आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, that's enough म्हणजे इनफ म्हणजे पुरेसे असणे, इनफ म्हणजे पुरेसे असणे. बिवेअर म्हणजे मित्रांनो या ठिकाणी सावध असणे. या ठिकाणी सो what तर काय या ठिकाणी आपण म्हणत असतो मित्रांनो. त्याच्यानंतर पुढचं वाक्य आहे मित्रांनो, काही नाही, नथिंग एल्स. काही नाही, नथिंग एल्स. त्यानंतर काय चुकीचे आहे, व्हॉट्स रॉंग किंवा what is wrong अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे मित्रांनो. ते कसे, how that, नाही का. कसे म्हणजे हाऊ आणि ते साठी आपण घेतलं मित्रांनो that, how that. कोणी सांगितलं, हू सेड. बघा मित्रांनो, या ठिकाणी सेचा भूतकाळ सेड आलेला आहे मित्रांनो. से म्हणजे सांगणे, बघा, या ठिकाणी कोणी सांगितलं, तर कोणीसाठी आपण घेतलेलं आहे हू. हू म्हणजे कोण, नाही का? तर कोणी सांगितलं, कोण म्हटलं, कोण बोललं या अर्थाने जर म्हणायचं असेल तर हू सेड असं तुम्हाला म्हणावं लागेल मित्रांनो. पण आपण जर कोण सांगतं असं घेतलं, कोण सांगतो किंवा कोण सांगतं असं जर आपण म्हटलं मित्रांनो, तर त्या ठिकाणी हू से असं येणार मित्रांनो. Who say, who says, <clears throat> who says, कोण सांगतं. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे मित्रांनो, हा आहे साधा वर्तमान. साधा वर्तमान. जसं मी म्हटलं हू से, तर मी म्हणेल की आय से, मी सांगतो, मी सांगतो. आणि कोणी सांगितलं तर मी म्हणेल I said, I said म्हणजे मी सांगितलं. तर हा फरक इथं मित्रांनो लक्षात घ्या, हा भूतकाळ आहे. सांगितलं म्हणजे इथं सांगण्याची क्रिया संपलेली आहे, कोणीतरी आधीच सांगितलेलं आहे किंवा कोण सांगत आहे असं पण नाही आहे, कोणी सांगितलं म्हणून हू सेड. तर इथं भूतकाळी रूप आलेलं आहे मित्रांनो, सेचं भूतकाळी रूप आलेलं आहे. तर आपल्याला प्रश्न जो आहे तो काळानुसार आपल्याला क्रियापदाचा सुद्धा काळ बदलावा लागतो मित्रांनो. त्याच्यानंतर आहे कशाबद्दल, तर अबाउट what. कशाबद्दल? About what. कोणाबद्दल? About whom, about whom. तर कोणाच्याही बाबतीत, कोणाच्या विषयी जर आपल्याला बोलायचं असेल तर अबाउट हे प्रिपोजिशन या ठिकाणी आपल्याला वापरावं लागतं मित्रांनो. अबाउटचा अर्थ होतो च्याबद्दल किंवा च्याविषयी. अबाउट म्हणजे मित्रांनो च्याबद्दल किंवा च्याविषयी. तर तुझ्याबद्दल असेल तर अबाउट you, माझ्याबद्दल अबाउट मी, नाही का? About me, about you. राजच्याबद्दल असेल तर अबाउट राज. बघा मित्रांनो, अबाउट वापरल्यानंतर आपण त्या ठिकाणी पुढे नाऊन जर वापरलं तर एक अर्थपूर्ण वाक्य आपलं तयार होतं मित्रांनो, नाही का? अबाउट मुंबई, मुंबईविषयी. अबाउट इंडिया, भारताविषयी, नाही का मित्रांनो? तर एक हा शब्द जर तुमच्या लक्षात असेल आणि जर संभाषणामध्ये तुम्हाला वापरायचा असेल मित्रांनो कोणाच्या बद्दल किंवा कोणाच्या विषयी, तर त्यावेळेला तुम्ही अबाउट हा शब्द वापरू शकता मित्रांनो. हे नेहमी वापरले जाणारे शब्द आहेत मित्रांनो. आणि इंग्रजी संभाषण करत असताना आपण हे जे वाक्य घेतो हेच वापरायचे आहेत असं नाही मित्रांनो. अजून हजारो वाक्य आपण रोज बोलतो मित्रांनो, जसं मराठीमध्ये.
तसं इंग्रजीमध्ये सुद्धा आपल्यावर बोलण्याची वेळ येते. मग एखाद्या वेळेला आपल्याला आठवत नाही, त्याचं हेच कारण आहे, कारण आपण त्याच्याशी परिचितच नसतो मित्रांनो. आपल्याला इंग्रजी बोलण्यासाठी प्लॅटफॉर्म खूप कमी अवेलेबल असतो. घरामध्ये तर आपण कधीच इंग्रजी बोलत नाही, बाहेर मित्रांमध्ये कधीतरी बोलतो, शाळेत कॉलेजमध्ये आपण कधी बोलत नाही, कधी संधी मिळाली तर बोलतो मित्रांनो. तर आपल्याला याचा सराव, बोलण्याचा सराव करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यानंतर कोणत्या मार्गाने, बघा मित्रांनो, in what way, in what way. Way म्हणजे या ठिकाणी मार्ग. हे घे, बघा मित्रांनो, टेक it किंवा आपण टेक this, दोन्ही पण बरोबर आहेत मित्रांनो, दोघांपैकी तुम्ही काही म्हणू शकता. बऱ्यापैकी वाक्य जे आहेत याच्यातले मित्रांनो आज्ञार्थी प्रकारामध्ये आहेत, कारण सुरुवातीला वर्ब येतो. ज्या वाक्यामध्ये सुरुवातीला वर्ब येतो मित्रांनो, क्रियापद, ते वाक्य आज्ञार्थी असतं. आपण आज्ञा करत असतो, कमांड करत असतो, ऑर्डर करत असतो, रिक्वेस्ट करत असतो. या सर्व वाक्यांमध्ये मित्रांनो अगोदर आपण व्हर्ब घेत असतो. पुढचं आहे लवकर ये. बघा इथं सुद्धा आपण आज्ञा केलेली आहे, लवकर ये, किंवा ऑर्डर केलेली आहे. So come fast, come fast. सुरुवातीला आपल्याला क्रियापद घ्यायचं आहे. उशीर करू नको. बघा आता जर आपल्याला नकारार्थी कमांड करायची असेल तर त्या ठिकाणी डोंट अगोदर घ्यावा लागतो मित्रांनो. Don't be late, don't be late, उशीर करू नको. बघा या ठिकाणी नो मीन्स नो, याचा मराठीत सांगा मित्रांनो. बघा नाही म्हणजे नाही, नो मीन्स नो. मीन्सचा अर्थ होतो या ठिकाणी म्हणजे, आणि दोन्ही ठिकाणी नो आहे तर दोन्ही ठिकाणी नो नो आहे मित्रांनो. बघा जशाच तसं आपण मराठीमध्ये अर्थ घेतलेला आहे, नो मीन्स नो. त्यानंतर आहे मित्रांनो पंखा बंद कर, पंखा बंद कर, turn off the fan, turn off the fan. बंद करण्यासाठी टर्न ऑफ हे वापरायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, बंद करण्यासाठी turn off, turn off the fan. पंखा चालू कर, चालू करण्यासाठी आपल्याला टर्न ऑन वापरायचं आहे, टर्न ऑन the fan. दरवाजा बंद कर, close the door, close the door. खिडकी उघड, open the window, open the window. मग मित्रांनो आपण या ठिकाणी पंखा चालू कर, चालू करण्यासाठी टर्न ऑन आहे आणि बंद करण्यासाठी टर्न ऑफ आहे मित्रांनो. एखादी इलेक्ट्रिक वस्तू चालू करायची असेल तर टर्न ऑन, टर्न ऑफ या ठिकाणी, किंवा स्विच ऑन, स्विच ऑफ यापैकी आपण वापरू शकतो मित्रांनो. पण दरवाजा आणि खिडक्या बंद करायच्या असतील तर क्लोज आणि ओपन, खिडकी उघड, ओपन the window.
त्यानंतर मित्रांनो, पुढचं वाक्य, स्पीड वाढव. Increase the speed. या ठिकाणी स्पीडला मराठीमध्ये आपण गती म्हणतो, पण बऱ्याच वेळेला आपण असे इंग्रजी शब्द आहेत की जे आपण मराठीतसुद्धा ते इंग्रजीच म्हणत असतो मित्रांनो. सो स्पीड वाढव म्हणजे इन्क्रीज the speed. तर इन्क्रीज म्हणजे वाढवणे. एखादं तापमान असेल तर इन्क्रीज म्हणतो आपण, डिक्रीज असेल तर कमी करणे. स्पीड कमी कर, डिक्रीज the speed. Increase आणि डिक्रीज हे दोन विरुद्ध अर्थाचे शब्द आहेत. जसं क्लोज आणि ओपन हे सुद्धा दोन विरुद्धार्थी शब्द आहेत मित्रांनो. त्यानंतर ऑफ आणि ऑन हे सुद्धा दोन विरुद्धार्थी शब्द आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण पुढचं वाक्य घेऊया. ढकलू नको. बघा मित्रांनो, ढकलू नको, don't push. Don't push. Don't म्हणजे नको आणि पुश म्हणजे ढकलणे, म्हणजेच ढकलू नको. किती वाजता? At what time. किती वाजता? At what time. Time आणि ठिकाण दर्शवण्यासाठी मित्रांनो, आपण ॲट हे प्रिपोजिशन वापरत असतो. जा आणि झोप. Go and sleep. जा आणि झोप, Go and sleep. जा आणि अभ्यास कर. Go and study. Go and study. ठीक आहे, It's okay. ठीक आहे, It's okay. घाई कर. Hurry up. Hurry up. काही नाही. Doesn't matter. Doesn't matter. कुठल्याही किमतीत. At any cost. At any cost. काय मूर्खपणा. What nonsense. What nonsense. कोण सांगेल? Who will tell? Who will tell? बघा मित्रांनो, हे जे वाक्य आहे या ठिकाणी हे साधा भविष्यकाळ आहे मित्रांनो. साधा भविष्यकाळामध्ये मित्रांनो हे वाक्य आहे. जसं की कोण सांगतं, हू टेल, will drop होऊन जाईल, साधा वर्तमान काळ बनेल. कोण सांगतं, हू टेल. कोण सांगत आहे असं जर असेल तर हू is telling, चालू वर्तमान काळ बनेल मित्रांनो. Who is telling. बघा, काळ बदलला तर वाक्याचा अर्थ पण बदलतो मित्रांनो. तशी वाक्यरचनेमध्ये आपल्याला बदल करावा लागतो. मागचा आपण एक वाक्य बघितलं, कोणी सांगितलं, हू टोल्ड. त्यावेळेला आपण कोणी सांगितलं, हू टोल्डचंच हे हू टोल्ड सिम्पल पास्ट आहे मित्रांनो. आणि हे हू टेल्ड, हू टोल्डचं कोणतं रूप आहे तर सिम्पल फ्युचरचं रूप आहे, हू will tail. आपण चार्ट जो आहे मित्रांनो टेन्सचा, तो आपण एका भागामध्ये बघणार आहोत. तर पुढचं वाक्य आहे कोण विचारेल. हे सुद्धा सिम्पल फ्युचरचं वाक्य आहे मित्रांनो. Who will ask. बघा, who will, who will common आलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी. इथं फक्त कर्ता बदललेला आहे. जर साधा भविष्य काळामध्ये तुम्हाला वाक्य भराभर बनवायचे असतील तर या ठिकाणी तुम्ही सब्जेक्ट किंवा प्रश्न विचारायचा असेल तर प्रश्नार्थक शब्द म्हणजे WH word आणि विल आणि नंतर डायरेक्ट वर्ब घेतलं तर तुमचा प्रश्न तयार होतो. बघा, who will eat, कोण खाईल. Who will run, कोण धावेल. Who will ask, कोण विचारेल. अशा पद्धतीचे या ठिकाणी आपण सहज वाक्य मित्रांनो बनवू शकतो. तर त्याच्यानंतर पुढचं वाक्य घेऊया मित्रांनो आपण. कोण बोलेल? Who will speak. बघा मित्रांनो, कोण बोलेल? Who will speak. कोण आणेल? आणण्यासाठी ब्रिंग आहे मित्रांनो. Who will bring. फक्त वर्ब तुम्ही हे चेंज केलं की तुम्ही अशा पद्धतीचे अनेक प्रश्न बोलू शकता मित्रांनो संभाषण करताना. हळू चला. Walk slowly. Walk slowly. पुढचा कोण आहे? Who is next? Who is next? काहीतरी नवीन कर. Do something new. बघा, काहीतरीसाठी आहे समथिंग, करसाठी आहे डू आणि नवीनसाठी आहे न्यू. आपल्याला जर कोणाला काही सांगायचं असेल तर आपल्याला सुरुवातीला वर्ब घ्यावं लागतं मित्रांनो. तर वर्ब हे या ठिकाणी आलेले do something new, do हे वर्ब आहे. उद्या सुट्टी आहे. Tomorrow is a holiday. Tomorrow is a holiday. मला जावं लागेल. I have to go. मला करावं लागेल. I have to do. I have to do. मला बघावं लागेल. I have to see. I have to see. मला संपवावं लागेल. I have to finish. I have to finish. मला जावंच लागेल. I must go. I must go. मला करावंच लागेल. I must do. बघा मित्रांनो, या ठिकाणी मला जावं लागेल आणि मला जावंच लागेल, फक्त चचा फरक आहे. इथंसुद्धा कंपल्शन आहे, मॅन्डेट आहे आणि इथं तर अधिकच जास्त मॅन्डेट आहे, म्हणजे अतिशय बंधनच आहे, बंधनकारक आहे. तर जेव्हा बंधनकारक असतं मित्रांनो त्यावेळेला मस्ट वापरावा लागतो. ठीक आहे मित्रांनो, I must go, मला करावंच लागेल. I must do. तुला बघावंच लागेल. You must see. तुला संपवावंच लागेल. You must finish. बघा मित्रांनो, आता आपण या ठिकाणी हॅव नंतर सरळ जे काही मूळ वर्ब आहे मित्रांनो, बेस वर्ब V1 ज्याला आपण म्हणतो, ते घेतलेलं आहे. बघा मित्रांनो, मला जावं लागेल, I have to go. फक्त आपण इथं वर्ब चेंज केलं तर तुमचा वाक्याचा अर्थसुद्धा लगेच चेंज होईल मित्रांनो. तुम्हाला फक्त I have to, I have to एवढंच लक्षात ठेवायचं आहे आणि पुढे तुमच्या संभाषणाच्या अकॉर्डिंग तुम्हाला या ठिकाणी वर्ब बदलायचं आहे मित्रांनो. जसं की मला लिहावं लागेल, so I have to write. मला पाठ करावा लागेल, I have to recite. मला शिकावं लागेल, I have to learn. मला कृती करावी लागेल, I have to act. अशा पद्धतीने मित्रांनो, बघा मित्रांनो, बेस वर्ब सांगतोय मी. गो, वेंट, गॉन, गोईंग हे क्रियापदाचे रूप आहेत मित्रांनो. पण गो हे काय आहे? बेस फॉर्म आहे. जसं की गो, वेंट, गॉन नाही का, जसं गोईंग आहे आणि गोज पण आहे मित्रांनो. याला SES प्रत्यय लागत असतो वर्बला सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये. तर या ठिकाणी बघा, 1, 2, 3, 4 आणि 5 प्रकार आपण जर समजले की एका वर्बचे एवढे प्रकार आहेत, तर आपल्याला have to नंतर आपल्याला फक्त हे V1 घ्यावं लागतं मित्रांनो. जनरली पहिलं रूपला आपण V1, दुसरं रूपला V2 आणि तिसरं रूपला आपण V3 म्हणत असतो मित्रांनो. <clears throat> याला तुम्ही V4, V5 काही म्हणू शकता. पण हे जे V1, V2 आणि V3 हे आपण V2 म्हटलं की क्रियापदाचं भूतकाळी रूप आणि V3 म्हटलं की क्रियापदाचं पास्ट पार्टिसिपल म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप, हे आपण समजून घेऊया मित्रांनो. तर मला संपवावं लागेल, I have to finish. मला जावंच लागेल, I must go. मला करावंच लागेल, I must do. मला बघावंच लागेल, I must see. तुला संपवावंच लागेल, you must finish. तुला काय वाटतं? What do you feel? बघा मित्रांनो, वाटण्यासाठी आहे फील आणि तुला साठी आहे मित्रांनो यू आणि कायसाठी आहे मित्रांनो what. आणि ज्या वेळेला आपण आता what do you feel, so I feel, मला वाटतं, हे वाक्य आहे मित्रांनो, मला वाटतं. हे जे वाक्य आहे मित्रांनो, I feel, मला वाटतं, हे आहे सिम्पल प्रेझेंटचं वाक्य आहे. सब्जेक्ट नंतर V1 आहे मित्रांनो. सब्जेक्ट I आहे आणि हा लगेच V1 आहे. हे वाक्य बनून गेलं. पण आपण याचाच प्रश्न बनवायचा असेल मित्रांनो सिम्पल प्रेझेंटचा, WH word, so what do you feel. ठीक आहे. याचा वर्बल क्वेश्चन मित्रांनो, do you feel हा पण एक क्वेश्चन आहे मित्रांनो. Do you feel, do you फीलचा अर्थ आहे मित्रांनो तुला वाटतं का?
हा पण एक मित्रांनो व्हर्बल क्वेश्चन आहे, म्हणजे ज्याचं उत्तर तुम्हाला येस किंवा नोमध्ये द्यायचं आहे मित्रांनो. पण आपण जर व्हर्बल क्वेश्चनचा आपण समजा इथं what जोडला, what do you feel, तर तुला काय वाटतं, तर याचं उत्तर मित्रांनो काहीही असू शकतं. पण do you feel म्हटलं तर तुला वाटतं का, तर वाटत असेल तर येस, नसेल वाटत तर नो. व्हर्बल क्वेश्चन आहे हा मित्रांनो. तर अशा पद्धतीने I फीलचा do you feel हा क्वेश्चन आहे आणि what do you feel हा एक दुसरा क्वेश्चन तयार झाला मित्रांनो. पण याच्यामध्ये मुख्य जो काळ आहे मित्रांनो तो आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स. कुठला आहे मित्रांनो? Simple present. हे मी याच्यासाठी सांगतोय मित्रांनो, जर तुम्हाला याच्यामधलं बेस ग्रामर जे आहे म्हणजे मूळ ग्रामर किंवा मूळ ग्रामरचा नियम तुम्हाला जर समजला तर तुम्ही त्याच्या आधारे अनेक वाक्य अशा पद्धतीचे बनवू शकतात मित्रांनो. हे समजून घेणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे मित्रांनो, नाही का? आता समजा I enjoy, मी आनंद घेतो, नाही का? तर do you enjoy, बघा या ठिकाणी do you फीलच्या जागी एन्जॉय येणार, नाही का? आणि what do you enjoy, तू कोणता आनंद घेतला किंवा तू काय आनंद घेतला. तर अशा पद्धतीनं आपण व्हर्ब चेंज केलं तर अनेक असे प्रश्न आपण दैनंदिन संभाषणामध्ये सहजरित्या बोलू शकतो मित्रांनो. तर तुम्हाला एवढंच करायचं आहे, हे जेवढे 50 आज आपण या वाक्यांचा सराव केलेला आहे मित्रांनो, हे 50 वाक्य म्हणजे नथिंग आहे मित्रांनो, खूप कमी आहे. आपल्याला आपण दैनंदिन रोजच्या जीवनामध्ये किमान 1000-2000 वाक्य बोलत असतो मित्रांनो. एक दोन दोन शब्दाचे, एक एक शब्दाचे सगळे जर पकडले तर आपण खूप बोलत असतो मित्रांनो. मग इंग्रजी जर आपल्याला अस्खलितपणे फ्लुएंटली बोलायचं असेल तर हे जे सगळे वाक्य आहेत मित्रांनो, हे सगळे तुम्हाला पाठ करायला पाहिजेत. आणि तुम्हाला पाठ केल्यानंतर जेव्हा तुम्ही इंग्रजीची तुम्हाला बोलण्याची संधी मिळेल त्या त्या ठिकाणी तुम्ही त्या वाक्यांचा वापर करायला पाहिजे मित्रांनो. आणि लवकरात लवकर तुम्ही इंग्रजी बोलण्यासाठी प्रॅक्टिससाठी तुम्ही फ्रेंड्स शोधले पाहिजेत, प्लॅटफॉर्म शोधले पाहिजेत मित्रांनो. तर आशा करतो आजच्या पार्टमध्ये तुम्हाला आजचे वाक्य हे समजले असतील. धन्यवाद.